हाय फ्रेंड्स, तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही कुठे जाणार आहोत आणि कुठे थांबणार आहोत. बघा, आम्ही आलेलो आहोत. कुठलं ठिकाण आहे ते ओळखा बरं. देहूला आलेलो आहोत आम्ही. देहूला थांबलो होतो ते येता येता आम्ही. बघा, आणि इथं श्रावणी होती. श्रावणी गंध लावून आलेली होती. तिला गंध फार आवडतो, तो गंध लावला होता. आणि मग आम्ही इथं आता दर्शन घेण्यासाठी थांबलो होतो. दर्शन घेऊन मग परत निघणार आहोत. आणि इथं बघा, रांगोळी इतकी सुंदर काढलेली होती ना, रांगोळी खूप छान रांगोळी काढलेली होती. शर्वरी आणि त्यांनी गेले. बघा किती सुंदर रांगोळी काढलेली आहे. आम्ही चाललेलो आहोत दर्शन दर्शन घेतोय आता. हे बघा, परत इथं माझ्या लक्षात नव्हतं आलं की कॅमेरा आतमध्ये नाही न्यायचा म्हणून. परत मी वाचलं आणि मग कॅमेरा आतमध्ये बंद केला. मला माहितीच नव्हतं. कुठल्याही देवाच्या इथं कॅमेरा आतमध्ये घेऊन जाऊ देत नाहीयेत, लिहिलेलं तर असतंच. आणि इथं ना खूप सुंदर कोरीव काम पण केलेलं होतं बरं का. हे बघा, कंप्लीट भिंतींवरती कोरीव काम केलेलं होतं आणि खूप छान वाटलं. अशा ठिकाणी ना खूप प्रसन्न आणि फ्रेश वाटतं. खूप फ्रेश वाटत होतं. कुठल्याही देवाच्या ठिकाणी गेलं ना फ्रेश, प्रसन्न आणि एवढी छान स्वच्छता वगैरे केलेली आहे ना देहूमध्ये, पाहू शकता तुम्ही. जास्त काही गर्दी वगैरे नव्हती, थोडे थोडेच लोक होते आलेले. इथं काहीतरी डोळ्यामध्ये गेलेलं होतं माझ्या. किती सुंदर आहे बघा. आणि आम्हाला लगेचच निघायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही निघणार आहोत आता.